हॅलो, हाय, मी भाऊबीजेनिमित्त अलिबागवरून 60 किलोमीटरचा प्रवास करून अष्टविनायक पाली येथे आलो आहे. पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरापासून 3.5 किलोमीटर अंतरावरती उन्हेरे या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आणि विठ्ठल रुक्माई मंदिर ही दोन्ही ठिकाणं आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. पाली येथील बल्लाळेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी येणारे भाविक अष्टविनायक गणपतीचं दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी उन्हेरे या ठिकाणी येतात व या गरम पाण्यामध्ये आंघोळ करतात. या इथे तीन कुंड आहेत. दोन पुरुषांसाठी बंदिस्त आहेत आणि एक पुरुषांसाठी ओपन आहे. त्याचं पण टेम्परेचर खूप जास्ती आहे. हे बघा, आपल्याला वाफा येत असलेल्या दिसत असतील. या पाण्यातून वाफा येत आहेत. पृथ्वीच्या भूगर्भातून येणारं गंधक मिश्रित पाणी शरीरासाठी व आरोग्यदायी असतेच. हे आणि बाहेरचं असलेलं ओपन परिसरात असलेलं एक तिसरं कुंड आहे आणि मी सुद्धा याच ठिकाणी आज आंघोळ केली. आणि हे घडीव बेसॉल्ट रॉकनी बांधलेलं आहे आणि ह्याचं ओव्हरफ्लो पाणी या छोट्या कुंडामध्ये पडतं आणि तिथून ते वाहून जातं. या गंधकयुक्त गरम पाण्याने आंघोळ केली असता बरेच त्वचारोग देखील बरे होतात. उन्हाळा, पावसाळा व हिवाळा या तिन्ही ऋतूंमध्ये या कुंडांमधील पाणी कडकडीत गरम असते. या परिसरामध्ये स्वच्छतागृह व स्नानगृह देखील आहे. आता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे दर्शन घेणार आहोत. याच परिसरामध्ये एक सुंदर असे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. चला, आपण त्याचं आता दर्शन घेऊया. वारकरी संप्रदायाचे ह.भ.प. गुरुवर्य राम महाराज पोंगडे यांच्या पादुका देखील याच परिसरामध्ये आहेत. त्या पादुकांचं देखील आपण या व्हिडिओमध्ये दर्शन घेणार आहोत. अष्टविनायक पाली जवळील उन्हेरे गावात असलेले गरम पाण्याचे झरे आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.